चला तर मग मुलांच्या टिफिनसाठी काहीतरी नवीन बनवूया. तर आज मी त्यांच्या आवडीची कांदा डाळची रेसिपी बनवायला आली आहे. त्याच्यासाठी मी मसुरीची डाळ घेतलेली आहे भिजवून आणि त्याच्यासोबतच कांदा, टमाटो, कढीपत्ता हे सर्व मी घेतलेले आहेत. यांना आता मस्तपैकी ना बारीक एकदम कापून घ्यायचं. मी दाखवलेल्या पद्धतीने एकदा कापून घ्या. आता त्याच्यानंतर कांदा आपला मस्तपैकी बारीक कापलेला आहे. आता टमाटो कापून घेऊया. मी कांद्यासोबत कांद्याची पात पण घेतलेली होती, ते पण कापून घेऊया. आता कढाई ठेवलेली आहे एक. कढाई छान गरम झाली की तेल टाकायचं. तेल गरम झाल्यावर जिरं, मोहरी आणि थोडंसं हिंग घालून त्याच्या तिच्यासोबतच कांदा घालून परतून घेऊया. मस्तपैकी कांदा एकदा परतलं की त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचं आणि कांद्याची पात टाकून मस्तपैकी परतून घेऊया. आता तुम्ही बघू शकताय की कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. एकदम एंडमध्ये टमाटो टाकायची. टमाटो टाकल्यानंतर आता आपल्याला छानपैकी मिसळून घ्यायचं आहे. आता आपल्याला टाकायचे त्यात काही मसाले, लाल तिखट, हळदी, जिरं पावडर हे सगळं टाकून आता आपण ह्याला सर्व मिक्स करून घेऊया. आता मिक्स केल्यानंतर मसूरची जी डाळ आहे ती मी भिजलून भिजवून घेतलेली होती, तर आता ते पण ह्याच्यात घालूया. त्याच्यासोबतच वरनं मी इथं मीठसुद्धा घातलेलं आहे. जर तुम्ही विसरला की मला आज मसुरीची डाळ भिजू घालायची होती, तर फक्त पाच मिनटात पण हे भिजून रेडी होते. जर तुम्ही एकदा गरम पाण्यामध्ये ह्याला बॉईल करून घेतला ना तर हे एकदम परफेक्ट भिजते. तर हे तुम्ही बघू शकताय आपलं मसुरीची डाळ किंवा कांदा डाळ बनवून रेडी झालेली आहे इतकी सोप्या पद्धतीनं. आणि ही आमची मुलांची सर्वात फेवरेट रेसिपी आहे. म्हणजे ही मी जेव्हा पण टिफिनमध्ये बांधून देते ना तर डबा मोकळाच घरी येतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि सकाळी फक्त पाच मिनटात ही रेसिपी बनवून रेडी होते. आजची रेसिपी कशी वाटली ते तर मला नक्कीच सांगा. पण ह्याच्यासोबत मी तुम्हाला चपाती कसं बनवायचं ते सुद्धा दाखवणार आहे. तर चपाती बनवायला सर्वात आधी तर मी इथं पहिलंच पीठ मळून घेतलेलं होतं, कारण टाईम झाला होता थोडंसं, तर मी दाखवू शकले नाही. तर पीठ पहिलंच मी मळून मग मी कांदा डाळ बनवला होता. आता मी इथं डायरेक्ट तुम्हाला कसं करायचं ते दाखवायला आलेत. तर तुम्ही बघू शकता की चांगले चपाती मस्तपैकी फुललेले आहेत, हे तुम्ही बघू शकताय. तर काही अशा प्रकारे मी सर्व चपाती जे आहेत ते बनवून घेते आणि मुलांना काहीतरी शाळेत नवीन नवीन बनवून द्यायला पण खूप छान वाटतं. रोज तेच तेच खाऊन जरा कंटाळा येतो, तर नवीन नवीन रेसिपी मी त्यांच्यासाठी ट्राय करत असते, जे माझ्या चॅनलवरती पण आहेच. तर ते पण तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग मैत्रिणींनो, उद्या भेटूया. बाय.